हां हां, लो लोक आता येणं चाललेत का? काही कोणी काही म्हणणं चाललेत?
लोक कोणी येत नाही. कसं आहे, कोणाला भेट वाटायला बाबा होऊ द्या म्हणाले, चार किलोमीटर निवघा पडते, हातगाव चार पाच सहा किलोमीटर जवळ पडते, त्याच्यासाठी काय कसं होऊ द्या, हो झालं तर बरं म्हणाले.
हां.
पण आता हे वय हे इतका हायवेचा हे असल्यामुळं तेहतीस फुटाचा रोड असल्यामुळं ते रोडची लांबीच तेहतीस फूट नाही ना, रुंदी रुंदी तेहतीस फूट असली तर एक एक किलोमीटर दीड किलोमीटर आहे म्हणजे एक दीड लाख दीड कोटीचा एक किलोमीटरचा डांबरीकरण आहे म्हणजे.
बरोबर बरं. हां. बरं बरं बरं. अच्छा.
आता हे जाणारे मानारे वा वाहतूक या रोडवर हातगावला जाणारी वाहतूक जास्त होते.
हो ना.
प्लस परदेशी साहेबांना आमचा इथं सत्कार केला होता हे रोड केल्याबद्दल.
हं, हं.
बा
हं, हं.
गावातली
आता हे रस्त्याची सगळी आम्ही पाहणी तपासणी चालू आहे आणि याच्याबद्दल आता आपल्या नाल्या नाहीत, रुंदी कुठं कमी आहे, कुठं जास्त आहे. अजून काम म- पहिले गावामध्ये दोन रस्ते झालेले आहेत, त्या रस्त्याची आपल्याला अवस्था माहिती आहे आता सध्याची.
साईड साईड पट्ट्या भरल्या नाही आणखी,
साईड पट्ट्या भरल्या नाहीत, पावसाळ्यामध्ये कसे हाल होतात ते आपल्याला सगळ्याला.
दोन वाहनं बसत नाही, दोन ट्रॅक्टर बसत, दोन बैलगाड्या बसत नाहीत त्या रोडवर.
हो.
कारण योगायोगाने हे रोड मोठा आहे आणि हातगावला टच चार सहा किलोमीटर हातगाव जवळ पडते, निवघ्याला फाटा बसते, पण हातगावला जाणाऱ्या माणसाचा टाईम आणि पेट्रोल वाचते.
हो, आता ते कसे. हो. हो.
हे हे लक्षातच घेईना कोणी. कारण कोणी बी वाट कोणालाही वाटायला की बाबा कोण भानगड करावं, कोण भानगड कोणाला म्हणावं, कोणाला म्हणावं. तुमच्या माध्यमातून मी हे सांगत आहे.
हो हो. नाही, मी आपला हा मेसेज तर मी सगळ्या गावकऱ्यांना सगळ्यांना सांगतो, सगळ्यांना एकत्रित करून आपण अ, एक सार्वत्रिक अर्ज करू. जमलं तर आपण पर्सनल कॅपॅसिटीमधूनही आपण अर्ज करू.
बरं,
आपला आवाज त्या इंजिनियरपर्यंत, त्या ठेकेदारापर्यंत, याच्या वर जाऊन तहसीलदार आणि त्याच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना पण पोहोचला पाहिजे. हे काम चांगलं झालं पाहिजे, हे आपण सगळे प्रयत्न करू.
चांगलं चांगलं झालं पाहिजे. आम्हाला बाकीच्या गोष्टीची काही घेणं देणं नाही.
हो ना. हो ना.
कारण आज उद्या आज जर या शेतकऱ्याची नाली नाही घेतली तर उद्या शेतकरी अलीकडे अलीकडे येते. कारण पुढे चालून नाल्या नाहीत, काहीच नाहीत पुढच्या याला, पुढे टोटल मिळत आलेलं आहे.
हो.
आणि एकदा जर त्या शेतकऱ्यांना हद्द केल्यानंतर पुन्हा नंतर कोण येते?
नाही ना.
ठेकेदार काम करून जाते. आमच्या गावातलं मनुला रोडचं काम तसंच आहे. गावातलं काम काहीच झालं नाही त्याचं, सगळ्यात सगळ्या नाल्या काढल्या नाही, काहीच काढल्या नाही त्याने.
बरोबर बरं.
कोणी काम बोलायला तयार नव्हतं त्यावेळेस.
अच्छा.
मोठ्या लोकांच्या विरुद्ध कोणी बोलायला तयार नाही. बारके बुरके काय गरीब गरीब आम्ही गरीब आम्ही गरीब म्हणून काहीच केलं नाही. मग
अजून का याच्यामध्ये कामाची क्वालिटी थोडंफार तुम्ही पाहिली असेल तिकडं, त्याचं कसं वाटतंय तुम्हाला?
ते काय कामाच्या क्वालिटीचं काही समजेना, पण मुरुम भरपूर टाकलेला आहे ना, पण टाकण्याची पद्धत जी आहे ते एकदम असा एक दीड फूट दोन फूट काहीतरी वर आला, त्याच्यात दबाई चालू आहे, पाणी चालू आहे, पाणी स्प्रिंकलरनं द्यायला तर आता टँकरचं पाणी नाही.
अच्छा. हां. हां. बरं बरं.
पण माझं म्हणणं एक आहे की बाबा हे जर तुम्ही करायले तर हे फक्त नाल्या त्या शेतकऱ्याची जी हद्द केली कायम केली, दोन्ही शेतकऱ्याला बोलून जर हद्द केली तर योग्य काम होईल.
हं. हं.
कारण दोन वाहनं, कारण उद्या क भविष्यात या रोडवर इतकी वाहतूक वाढणार आहे की निवघ्याचं महत्त्वच कमी होणार आहे इथं.
बरोबर आहे.
महत्त्व कमी होणार, प्लस टाईम कमी होणार, लोकांचं डिझेल पेट्रोल वाचणार. कारण लोक या मार्गानं आज इतक्या ह्याच्यात असलं तरी या मार्गानंच वाहतूक जास्त आहे.
हो ना. म्हणजे या रस्त्याचं एवढं.
त्याच्यासाठी या लक्ष शेतकऱ्याकडे तुम्ही लक्ष द्या जरा थोडं. आमचं काही तर या रोडकडे जरा.
बरोबर बरं. बरोबर बरं.
अजून आपले शेतकरी अं, दोन्ही बाजूचे कवा आले, एक संघटित झाले, एकत्र आले आणि त्याला बोलले किंवा ते आपल्याला दहा आपल्या शेतकऱ्याला बोलले या रस्त्यावरच्या, असं काही झालं का एकदा तरी?
शेत नाही नाही कधीच नाही झालं ते, ते काही होतही नाही. ते शेतकरी क- काहीच नाही घ्या कुठूनही म्हणते तर ते त्याचे बिचारे सहमती आहे, कारण त्याला बरसातीमध्ये तिथं गाड्या सोडून इथं यावं लागायला दीड दीड किलोमीटर पायी रोडच्या धुऱ्यावर पायी गाडी आल्यावर का कोणाला नको वाटणार आहे. पण हे करायला तयार नाहीत ना.
बरोबर बरोबर.
आता एकच किलोमीटर आहे, आणखीन एक किलोमीटरचं राहिलं काम, एक किलोमीटरच काम आहे.
हो ना. अच्छा.
मधातूनच काम सुरू केलं. ते इकडल्या शेतकऱ्याला निवघा आहे, तिकडल्याला शिरड आहे. यायला तर यायला तिकून तिकूनही राहिलं आणि इकूनही राहिलं. मधात काम सुरू केलं, केलं चांगलं आहे.
हम्म, हम्म.
पुलाचं काम व्यवस्थित व्हावं बस एवढीच आशा आहे.
बरं बरं ठीक आहे. मी थोडं अजून नालेचं आता शूटिंग करतो एक पाच मिनटं.
तिथपर्यंत
तिथपर्यंत घ्यायचं का? म्हणजे जाऊ समोर जाऊ.
ते शेतकऱ्याच्या हद्दी करून घेतल्या, नाल्या करून घेतल्या की काम किती करता येते, ठेकेदाराला अडचण येत नाही.
हां. हो ना.
कारण ठेकेदार आजही कोणी इथं नाल्या नाहीतच बघा, रोडची काय वाट लागेल इथं.
अच्छा. त्या रोडपर्यंत जायचं का?
हां, रोड
मी माझी बॅग ठेवली होती तिथं.
काय काय कोणी देत नाही, ते नाल्याच नाही इथे.
हम्म.
हे शेतकरी बोलू देते का नंतर?
नाही नो, कसा बोलू देईल, एकदा सगळं संपलं की अवघड होणार परिस्थिती, पुन्हा भांडणच होतच.
हा भांडणच करतात. बरोबर. हा मोठा कास्तकार आहे, हे जागा सोडते, सोडली होती त्यानं जागा सोडली, वावर सोडलं, नाली सोडली, नाली करून घ्यावं लागेल ना. रस्ता दिला तर रस्त्याची नाली सोडावंच लागणार, पाण्याची कुठंतरी विल्हेवाट लावावं लागेल ना आपल्याला.
हो ना.
इथून नाल्याच राहिल्या नाही.
हम्म.
नालीत नाही.
काहीच नाही इथं.
नाली.
एवढ्या पट्ट्यात त्या नालीच नाही आता.
हा.
एक मिनिट.
रोडचं काम कसं?